नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टोरी टॉकेजवरती. आज आपण इतिहासातील एका अशा घटनेविषयी जाणून घेणार आहोत जिच्यामुळे भारताचा भविष्यकाळ बदलून गेला. सतराशे सत्तावन्न साली झालेली प्लासीची लढाई ही फक्त एक युद्ध नव्हते, तर ते भारताच्या गुलामगिरीकडे जाणाऱ्या प्रवासाची सुरुवात होती. त्या काळात बंगाल हा भारतातील सर्वात श्रीमंत प्रदेश मानला जात होता. सुपीक जमीन, गंगा नदीचा किनारा, व्यापारासाठी उत्तम बंदरे आणि भरपूर उत्पन्न यामुळे बंगाल म्हणजे सोन्याची खाण होती. येथील नवाब सिराज-उद-दौला यांच्याकडे अपार सत्ता होती. पण त्याचवेळी इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी बंगालमध्ये व्यापाराच्या नावाखाली आपले पाय रोवू लागली होती. इंग्रजांना व्यापारापेक्षा सत्ता हवी होती आणि बंगाल म्हणजे त्यासाठीची सुवर्णसंधी होती. सतराशे छप्पन्न मध्ये सिराजुद्दौलांनी कलकत्त्यातील इंग्रजांचा किल्ला ताब्यात घेतला. यामुळे इंग्रज चिडले. त्यांनी रॉबर्ट क्लाईव्ह नावाच्या ब्रिटिश सैन्य प्रमुखाला बंगालकडे पाठवले. क्लाईव्ह हा युद्धनीतीत तरबेज आणि अत्यंत चलाख होता. त्याला ठाऊक होते की थेट लढाईत नवाबाला हरवणं सोपे नाही, म्हणून त्यानं कट कारस्थान रचले. त्यानं नवाबाच्या दरबारातील विश्वासघातकी सरदार मीर जाफर याच्याशी गुप्त समझोता केला. क्लाईव्हनं वचन दिले की जर मीर जाफरनं युद्धात साथ दिली तर त्याला बंगालचा नवाब बनवले जाईल. तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी प्लासी गावाजवळील गंगेच्या काठावर ही निर्णायक लढाई झाली. नवाबाच्या सैन्यात सुमारे पन्नास हजार सैनिक, चारशे तोफा आणि युद्धासाठी तयार हत्ती होते, तर इंग्रजांकडे फक्त तीन हजार सैनिक होते, ज्यात इंग्रज तसेच भारतीय सैनिक दोघेही होते. सैन्याच्या संख्येने नवाब प्रचंड बलाढ्य होता, पण विश्वासघातामुळे त्याची ताकद फोल ठरली. युद्ध सुरू झाले. सिराजुद्दौलाचे सैनिक जोशात लढू लागले, पण अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. नवाबाचे तोफखाने ओले होऊन निकामी झाले, कारण त्यांना गोळाबारूद वाचवायची योग्य सोय नव्हती. पण इंग्रजांची तोफखाना कोरडा राहिला, कारण क्लाईव्हने तोफांना पावसापासून वाचवण्याची व्यवस्था केली होती. सर्वात मोठा धक्का म्हणजे मीर जाफर. त्यानं आपल्या मोठ्या फौजेसह फक्त तमाशा पण युद्धात उतरला नाही. त्याच्या या विश्वासघातामुळे नवाबाचे मनोबल कोसळले. काही तासांच्या संघर्षानंतर इंग्रजांनी विजय मिळवला. सिराज-उद-दौला पराभूत होऊन पळून गेला, पण नंतर पकडून त्याला ठार मारले गेले. मीर जाफरला इंग्रजांनी नवाब बनवले, पण तो फक्त नावालाच नवाब होता. खरी सत्ता इंग्रज ईस्ट इंडिया कंपनीच्या हातात गेली.
या एका लढाईनं भारताचा इतिहास बदलून टाकला. प्लासीच्या विजयानंतर इंग्रजांनी बंगालवर वर्चस्व मिळवले. येथून पुढे त्यांना भारतात पाय रोवणं आणि हळूहळू संपूर्ण देश जिंकणं सोपे झाले. मित्रांनो, विचार करा, जर मीर जाफरनं विश्वासघात केला नसता तर कदाचित भारताचा इतिहास वेगळा लिहिला गेला असता. प्लासीची लढाई ही भारताच्या गुलामीची सुरुवात होती. ही लढाई आपल्याला एक मोठा धडा शिकवते. एकजूट असेल तर परकीय आक्रमक कितीही बलवान असले तरी ते यशस्वी होऊ शकत नाही. पण अंतर्गत फूट आणि विश्वासघातामुळे मोठे साम्राज्यही कोसळते. ही होती प्लासीच्या लढाईची कहाणी. एका छोट्याशा गावातील युद्धानं भारताचा नशिबाचा खेळ बदलला. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. इतिहासातील आणखी रोचक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या स्टोरी टॉकच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.